जवळजवळ चव्वेचाळीस केंद्र पश्चिम महाराष्ट्रात आगाशिव केंद्रावर उभी केली. हे सगळ्यात मोठे यश आपल्या केंद्राचं आहे, लक्षात घ्या. आपल्या केंद्राची संख्या चारशेच्या पुढे पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. आज खरं तर कोणताही प्रचार प्रसार न करता लोक हुडकत आगाशिव येतात का? कारण त्यांनाही माहित आहे इथं गेलेला व्यक्ती मोकळ्या हातानं कधीही परत जात नाही. अहो, परवाचा अनुभव, नाशिक मधून आमच्या एका माने साहेबांचा फोन आला. त्यांची आमच्या ताई इथं आलेले आहेत, लक्षात घ्या. खरं तर एक दीड वर्षापासून त्यांची नियुक्ती रखडलेली होती. गुरुचरित्र पारायणाला इथं बसले आणि नाशिक जिल्ह्यातल्या कादवा सहकारी साखर कारखान्यावर त्यांची एमडी पदावरती नियुक्ती झाली. ही अनुभूती आपल्या केंद्राची होती, लक्षात घ्या. तो आपण मेसेज सुद्धा ग्रुपवर टाकलेला, किती अनुभव आहे, जेवढं सांगू तेवढं कमी आहे. त्यामुळं आज खरं तर सगळ्यात आपलंही आभार जितका माणूस सर्व सेवेकऱ्यांचं तेवढं कमी आहे, ह्या टीमचं सुद्धा कलाकारांचं. कारण आज खरं तर मला माहिती नव्हतं, त्यांनी इथं आल्यानंतर मला सांगितलं की राजेश दादा, जे काही मानधन आम्हाला मिळेल हे सगळं आगाशिवनगर केंद्राला आम्ही चेकद्वारे देणार आहोत. ही सगळ्यात आनंदाची बातमी आपल्यासाठी.